अनैतिक संबंधाला अडसर ठरणाऱ्या पतीचा पत्नीनं प्रियकराच्या मदतीनं काटला काटा मृतदेह फेकला नदीत पुण्यात एक धक्कादायक घटना समोर आलेली आहे इथे एका पत्नीनं आपल्या प्रियकराच्या मदतीनं अनैतिक संबंधात अडचण ठरणाऱ्या पतीचा काटा काढला आहे तर पत्नीनं ही बाब कोणाला माहिती होऊ नये म्हणून पती बेपत्ता झाल्याची तक्रार केली होती आणि या प्रकरणी पोलिसांनी सविस्तर चौकशी करून पत्नी आणि प्रियकराला अटक केलेली आहे अशी माहिती एस पी पंकज देशमुख यांनी दिली आहे आपल्या प्रियकराच्या मदतीनं पतीचा काटा काढणाऱ्या महिलेचा डाव अखेर उघडकीस आलेला आहे राजगड पोलिसांनी अवघ्या बारा तासात या गुन्ह्याचा छडा लावत आरोपींना अटक केली आहे मृत सिद्धेश्वर भिसे वर्ष पस्तीस ससाने नगर पुणे मूळ राहणार धाराशिव आणि त्याची पत्नी योगिता भिसे वयवर्ष तीस आणि तिचा प्रियकर शिवाजी बसवंत सुतार वयवर्ष बत्तीस तुळजापूर जिल्हा धाराशिव यांनी गाळा दाबून खून केला आणि मृतदेह पोत्यात भरून सारोळा येथील नेरा नदीत फेकला रविवारी दिनांक नऊ सकाळी सारोळा येथील नदीपात्रात एका अनोळखी व्यक्तीचा मृतदेह आढळून आला मृताच्या हातावर ओम असं गोंधलेलं असल्याने त्याच्या ओळखीचा शोध सुरू झाला चौकशी ससाने नगर परिसरात अशा वर्णनाची व्यक्ती हरवल्याचं समजून आलं राजगड पोलिसांनी सिद्धेश्वरच्या पत्नी योगिता हिची चौकशी केली असा सुरुवातीला तिने उडवा उडवीची उत्तरं दिली मात्र पोलिसांचा तपास अधिक खोलात गेल्यानंतर तिने खून केल्याची कबुली दिली दोन दिवसांपूर्वी राजगड पोलिस स्टेशनच्या जे आपली बॉर्डर आहे पुणे जिल्हा आणि सातारा जिल्हा ही नॅचरल बॉर्डर आहे हिरा नदीमध्ये एक बांधलेल्या अवस्थेत पुरुष जातीचा मृतदेह हा आढळून आला होता पेचा पेचा त्या मृतदेहाचा तपास केला असता तो मृतदेह दोहारा जिल्हा धाराशिव इथल्या एका व्यक्तीचा होता असं निदर्शनास आलं आणि मग त्याच्यावरनं पुढे तपास केला असता असं लक्षात येत आहे की त्याच्यामध्ये त्याची पत्नी आणि तिचा प्रियकर ह्या दोघांनी त्या व्यक्तीचा गळावरून खून केला आणि ती बॉडी जी आहे ती त्या नदीमध्ये फेकून दिली त्यामध्ये आम्ही रात्रीतूनच ती संबंधित महिला म्हणजे त्या मयत व्यक्तीची पत्नी आणि तिचा प्रियकर मयत व्यक्तीच्या पत्नीला पुण्यातून तर तिच्या प्रियकराला अनुदूर जिल्हा धाराशिव इथून आम्ही अटक केलं आणि त्यांना कोर्टात हजर केलं त्या दोघांची चपण सतरा तारखेपर्यंतचा पोलीस कस्टडी रिमांड आम्हाला प्राप्त झालं काय नाही क्रायमाफेसी जो आम्ही तपास करतोय त्याच्यामध्ये असं निदर्शन असं येते की अनैतिक संबंधांमधन हा खूप झाला असावा पुढे तपास आली त्याच्यामध्ये अजून काही निष्पन्न होत आहे ना ते बघा मृतदेहाची जी ओळख आहे त्याच्या कपड्यांवर आम्हाला जो टेलर मार्क मिळाला तो लोहारा जिल्हा धाराशिव इथला होता आणि त्यावर त्या टेलरशी संपर्क करून आम्ही तो व्यक्ती कोण आहे याची ओळख पटवली त्याचे चुलक भाऊ आहेत त्याची जी एक्सटेंडे फॅमिली आहे त्यांच्याशी संपर्क साधला आणि मग त्याच्यानंतर गोष्टी ह्या आवडत्या पुण्यामध्ये काळे पडळ ह्या भागामध्ये त्या संबंधित आरोपीला मारण्यात आलं होतं आणि त्याची डेडबॉडी जी आहे ती आमच्या हद्दीमध्येही फेकण्यात आली रिपोर्ट एसबीएन मराठी पुणे